नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. माझ्यासोबत भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आणि आपल्या राज्याचे महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब आहेत. साहेब, दोन तीन महत्त्वाचे विषय आहेत आणि मला आशा आहे की नेहमी जसं तुम्ही मनापासून बोलता तसंच. आता एक आमच्या ग्रुपवरती एक मेसेज आला आहे आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं आहे की श्री धनंजय मुंडे ह्यांनी राजीनामा द्यावा ह्या संदर्भामध्ये सत्ताधारी पक्षामध्ये पण बऱ्याच गोष्टीची चर्चा सुरू आहे. ही खरी आहे?
मला वाटतं हे बिलकुल खोटं आहे.
ओके.
अशी कुठलीही चर्चा सरकारमध्ये किंवा तीनही महायुतीच्या पक्षामध्ये नाही आहे. शेवटी कुण्याही मंत्र्याचा राजीनामा घ्यायचा असेल किंवा त्यांचा राजीनामा मागायचा असेल त्याला काहीतरी बेस लागतो. आज तरी धनंजय मुंडे यांच्याबद्दल कुठल्याही तपासामध्ये असं काही बाहेर नाही आहे. आणि ज्या दिवशी तपासामध्ये येईल किंवा माननीय मुख्यमंत्री मोदींनी सांगितल्याप्रमाणे तपासामध्ये जर एखादं कुठलंही क्ल्यू मिळतं आहे तेव्हा या बाबीची चर्चा होणं गरजेचं आहे. आता या बाबीची चर्चा गरजेची नाही आहे. आणि मला असं वाटतं तपास योग्य दिशेने चालू आहे. माननीय देवेंद्रजींनी ज्या ज्या तपास यंत्रणा बीडच्या प्रकरणामध्ये ज्या ठिकाणी तपासाची सुरुवात केली आहे, तर मला विश्वास आहे की ज्या पद्धतीचा तपास सुरू आहे किंवा ज्या पद्धतीच्या यंत्रणा काम करताय, अंतिम शिक्षा जेव्हा होईल तेव्हा सर्वांनाच पक्षाच्या आणि विरोधी पक्षाच्या लोकांना कळेल की योग्य पद्धतीची दखल सरकारने घेतली होती.
हे तिन्ही चारही मुद्दे मान्य केल्यानंतर सुद्धा ह्या प्रकरणामुळे सरकारच्या प्रतिमेवरती कुठेतरी एक डाग आला आहे. एक मंत्री अशा पद्धतीने करतायत, अशा पद्धतीचा जो आरोप विरोधक करतायत ते, आणि त्याहून मोठी गोष्ट अशी की महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य नाही आहे असं जे वातावरण तयार झालं ते
नाही, कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य आहे. एवढं सुरळीत आणि ज्या पद्धतीने गुन्हा झाल्यानंतर त्या गुन्ह्याचा तपास आणि ज्यांनी गुन्हा केला त्यांना त्याच्यापर्यंत शासन होणे याकरता जी स्पीड आहे ती स्पीड खूप मोठी आहे.
हम्म.
आता गुन्हा झाल्यानंतर शासनाने करावयाची कारवाई याकरता शासन किती लक्ष देतं यावेळेस शासनाची इफिशियन्सी ठरतं.
हम्म.
पण मला वाटतं ज्या पद्धतीनं गृह खात्यामध्ये इफिशियन्सीने काम सुरू आहे, निश्चितपणे आमचं सरकार हे पारदर्शकपणे आणि कुठल्याही व्यक्तीला फेवर करण्याकरता काम करत नाही आहे.
ओके.
मी आधीच सांगितलं की Devendra Fadnavis सरकार, आमचं सरकार हे कुठल्याही व्यक्तीला किंवा कुठल्याही माणसाला द्वेषापोटी किंवा आकसापोटी असं काही करणार नाही. विरोधी पक्ष असो की आमचा पक्ष असो, आम्ही नियमाप्रमाणे कारवाई करू आणि मला वाटतं की आम्ही योग्य दिशेने आहोत, योग्य दिशेने आमचं सरकार काम करत आहे.
हम्म.
देवेंद्र माननीय धनंजय मुंडेबद्दल सुद्धा ज्यादिवशी योग्य पद्धतीचा तपास होईल आणि ज्यादिवशी असं वाटेल सरकारला त्यादिवशी धनंजय मुंडेसोबतही माननीय मुख्यमंत्री बोलू शकतात. पण मला वाटतं आज आज तरी कुठेही याबद्दलची चर्चा करणे योग्य नाही आहे. कुठल्याही व्यक्तीला बदनाम करणे योग्य नाही आहे, कुठल्याही व्यक्तीला दोष देणे योग्य नाही आहे. ज्या दिवशी दोषी आढळला त्या दिवशी मात्र कुणालाही सोडू नये अशी भूमिका Devendra Fadnavis सरकारची आहे.
ओके, रिपीट प्रश्न विचारतो. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायची गरज नाही आणि सरकारचा तपास योग्य पद्धतीने सुरू आहे.
नाही, धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यायचा की नाही घ्यायचा याबद्दलच्या तपासामधले क्ल्यू काय आहेत तपासामध्ये कुठं जर क्ल्यू आहेत की बाबा धनंजय मुंडेचा डायरेक्टली इनडायरेक्टली कुठं त्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे, कुठल्या व्यक्तीने किंवा कुठल्या अधिकाऱ्यांनी हे म्हटलं आहे की की आपल्या तपासामध्ये आला आहे किंवा त्याच्या मोबाईलमधनं आला आहे, काय झालं आहे नेमकं, कुठं त्याचा दोष आहे हे तर कळलं पाहिजे ना.
हम्म. नाही, ते जवळचे मित्र आहेत हा संबंध जो आहे.
असं आहे की तुम्ही माझे मित्र आहे,
हम्म.
कोणी कोणाचा मित्र असणे, कोणी आपल्या चांगल्या काळात एखादं चांगलं काम केलं त्यांच्यासोबत राहणे, मग कोणी व्यक्ती नंतर बिघडला असेल, बिघडल्यानंतर किंवा एखादा गुन्हा केल्यानंतर त्यांच्यासोबत किती संबंध असणे गोष्ट वेगळी आहे.
हम्म. हम्म.
मला असं वाटतं की मैत्री ही त्या ठिकाणी आडवी येऊ नये, पण ज्यावेळेस ते दोषी नव्हते, ज्यावेळेस ते त्या ठिकाणी त्यांच्यासोबत मित्र म्हणून काम करायचे तेव्हा केलं असेल. आज दोषी दोषामध्ये असेल किंवा दोष असेल त्यानंतर धनंजय मुंडेंनी त्यांना काही फेवर केला का हे बघावं लागेल.
ओके. एक अलीकडे सर, ऐक सर एक मिनिट, अलीकडे एक मैत्रभाव तुमचा खूप चर्चेत आलेला आहे. एक नवी मैत्री महाराष्ट्रात येताना दिसते.
कुठली?
<laughs> हे चंद्रशेखर बावनकुळे <laughs> ठाकरे एका पाठोपाठ एक तुम्हाला भेटतायत, तुमच्याच दुसऱ्या मित्रामध्ये एक वेगळ्या प्रकारचे अस्वस्थ.
नाही
आता मी प्रेस कॉन्फरन्स करून आलो उदय सामंतांची, आणि Eknath Shinde म्हणाले की सरडा सुद्धा आता रंग बदलायला कमी पडेल.
नाही, ठीक आहे, एकनाथ शिंदेजी किंवा त्यांची त्यांची भूमिका सर्वांनी मांडली पाहिजे, पण राज्याचे मुख्यमंत्री जेव्हा एखाद्या विषयाकरता कोणी त्यांना भेटायला गेलं, तर आदित्य ठाकरे गेले असतील किंवा ज्या कोणी राज ठाकरे राजसाहेबाची आमची भेट झाली, या विषयाचा संबंध पॉलिटिक्सचा नसतो, राजकारणाचा बिलकुल संबंध नसतो.
हम्म. नाही. हम्म.
अनेक विषय असे असतात की राजकारणाच्या पलीकडले असतात. एका वेळी आदित्य ठाकरे हे एखादा महाराष्ट्राच्या एक चांगल्या विषयावर मुख्यमंत्र्याला भेटतील, त्याला काही मला वाटतं गैर नाही आहे.
हम्म.
राजसाहेब ठाकरेजींनी एखादा विषय महाराष्ट्राच्या विकासाकरता सांगणे मुख्यमंत्र्याला, यात काही गैर नाही आहे. त्यामुळे सरकार आणि विरोधी पक्ष एका व्यासपीठावर ते आम्ही आमचे विचार वेगळे आहे. पॉलिटिकल आम्ही निवडणुका वेगळ्या लढू, पॉलिटिकल वेगळे भांडू, पॉलिटिक्समध्ये आम्ही वेगळं वेगळं कार्य करू, पण जेव्हा आपण निवडणुका संपल्या आणि राज्याच्या विकासाचं सरकार आलं, त्या सरकारमध्ये मात्र सर्वांनी पक्ष विपक्षांनी एकत्र येऊन महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेकरता काम केलं पाहिजे, ही भूमिका भारतीय जनता पार्टीची आहे.
हम्म. पण मग तुमचे मित्र का अस्वस्थ झाले?
नाही, कसं आहे की मला तुम्ही सांगता अस्वस्थ आहे, मला काही सांगायची गरज नाही आहे, पण मला असं वाटतं की काही कुठल्या विषयावर ते भेटले आहेत याला अर्थ आहे.
आता ते म्हणाले नाही सरडेवर. हम्म. हम्म.
जर उद्या आम्ही त्या ठिकाणी, मी अनेक वर्ष बावीस वर्ष आमदार आहे, मी अनेक वेळा विलासराव देशमुख साहेबांशी भेटायचो, अशोकराव चव्हाण साहेबांशी भेटायचो, आम्ही या ठिकाणी विकासाकरता मुख्यमंत्र्यांच्या चेंबरला जायचो, मंत्री मोदयाला भेटायचो.
एक संस्कृती होती तशी. हा. हम्म.
उद्या जर माझ्या एखाद्या दालनात काँग्रेसचा नेता आला, याचा अर्थ तुम्हाला पॉलिटिकल चर्चा करायला थोडी आला आहे, काही डेव्हलपमेंटसाठी आला असेल.
हम्म. हम्म. नाही, पण त्याच्यात एकच भाग आहे की एक तर तू राहशील नाही तर मी राहीन, आणि अशा पद्धतीच्या टीका टिप्पणी झालं ते वैयक्तिक पातळीवरती गेलं होतं ते.
साहेब, उद्धवजींनी जी भूमिका नागपूरमध्ये मांडली होती, तू राहशील किंवा मी राहील, त्यानंतर निवडणुका झाल्यावर अशी वेळ आली की ते स्वतः नागपूरच्या विधानमंडळात मुख्यमंत्री महोदयांच्या चेंबरमध्ये, देवेंद्रजीच्या चेंबरमध्ये भेटायला आले.
हम्म. हम्म.
हे बदल होत असतात.
अच्छा, Raj Thackeray बरोबर राहतील?
Raj Thackeray साहेब आमचे मित्र आहेत, त्यांची आमची वैचारिक बांधिलकी आहे, वैचारिक भूमिका एक आहे. हिंदुत्वासाठी तेही काम करतात, आम्ही काम करतो. त्यांचा विचार आमच्या विचाराची फारकत नाही.
हम्म.
त्यामुळं कधी त्यांची माझी जी भेट आहे किंवा आमच्या नेत्याची भेट आहे ही राजकीय बिलकुल नसतं.
हम्म.
ते आमचे चांगले मित्र आहेत आणि भावाभावासारखं आमचं प्रेम आहे.
एक शेवटचा प्रश्न, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष नूतन की चंद्रशेखर बावनकुळेच कंटिन्यू?
नाही, यामध्ये आमची प्रक्रिया आहे. संघटन पर्व सुरू झालं. आत्ता आमची दीड कोटी सदस्य संख्या असलेला पक्षाची आम्ही आता सदस्य नोंदणी करतो आहे. लवकरच बूथ अध्यक्षाच्या निवडी होतील, तालुका अध्यक्षाच्या निवडी होतील, जिल्हा अध्यक्षाच्या निवडी होतील आणि मग प्रदेश अध्यक्षाची निवड होते. ही प्रक्रिया आहे संघटन पर्वाची. संघटन पर्व सुरू झाला आहे, त्यामुळं लवकरच आपल्याला या निवडीतनं वर जावं लागेल.
चला, thank you sir, thank you so much. तर हे होते श्री चंद्रशेखर बावनकुळे, ज्यांनी अनेक गोष्टींचा खुलासा ज्या तुमच्या आणि माझ्या मनातल्या प्रश्नांचा आणि प्रेक्षकांच्या मनातल्या प्रश्नांचा केलेला आहे. कॅमेरामन निकेतन माणेचा, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.